हत्ती आहे आणि हत्तीच्या सोंडीला बाल ganpati दाखवण्यात हा पाहू शकता तुम्ही, 1 ते 1.25 फुटीचा असेल. फेटा तुम्ही पाहू शकता, फेटा मस्त मारलेला आहे, फुल पडलेला आहे आणि त्याच्यात तुम्ही कॉम्बिनेशन पाहू शकता. मस्त असे हातात त्रिशूल पकडलेले आहे. तर मंडळी नमस्कार, सर्वप्रथम स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि ganpati बाप्पा मोरया. सो चला स्टार्ट करूया दुसरा एक पार्ट. आणि आता आपण आलेलो आहोत सागर कला केंद्राला. हा तुम्ही पाहू शकता सागर कला केंद्र हा हमरापूरलाच आहे आणि हा एंट्रन्स असणार आहे. सो चप्पल काढून आपण आतमध्ये जाणार आहोत आणि पूर्ण बघूया कितीपासून किती फुटापर्यंत ganpati आपल्याला पाहायला मिळतात. तर चला जाऊया आतमध्ये. मंडळी तुम्हाला स्टार्टिंगलाच तुम्हाला ganpati पाहायला मिळतात, जे अजून पेंट नाही केलेत, पॉलिशिंग वगैरे त्यांची करायची बाकी आहे. आणि तुम्हाला 3-3 4-4 फुटाचे पण ganpati पाहायला मिळतात. आणि हा बाप्पा तुम्ही पाहू शकता, मस्त असा हत्ती आहे आणि हत्तीच्या सोंडीला बाल ganpati दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. हा बघा मस्त असा बाप्पा आहे. हा एक काहीतरी युनिक मला पाहायला मिळाला आहे. आणि सो आतमध्ये जाऊया, बघूया किती ganpati आपल्याला पाहायला मिळतात. फर्स्ट वन ganpati आहे, 2 फुटाचा ganpati आहे. मस्त अशी पितांबर आणि शेला मारलेला बाप्पा आहे, पाहू शकता तुम्ही. आणि त्याच्या साईडला बालकृष्ण अवतार दाखवलाय, मस्त असा फेटा मारलाय, शेला नेट शेला आहे आणि तुम्ही पितांबर पण पाहू शकता. छोटा बाप्पा आहे पण मस्त वाटतोय बघा. नेक्स्ट वन बाप्पा तुम्हाला पाहायला मिळतात, एकदम छोटेसे आहेत, पाहू शकता तुम्ही. पेंट फक्त केलेलं आहे बाप्पांना. आणि त्याच्याच साईडला तुम्हाला मस्त असा 2 फुटीचा ganpati पाहायला मिळतोय, ज्याच्यात तुम्हाला सिंहासन पाहायला मिळतंय आणि पूर्ण धोतर आणि शेला तुम्हाला गोल्डन टाईपमध्ये कलरमध्ये मस्त असा सजवलाय. त्याच्याच साईडला तुम्हाला टिटवाला आहे छोटासा 1.5 फुटीचा ganpati आणि पाहू शकता फक्त पेंट केलेला आहे पण मस्त वाटतोय. हा पाहू शकता तुम्ही, 1 ते 1.25 फुटीचा असेल पण मस्त असा फेटा मारून 1.5 फुटीचा बाप्पा झालाय आणि मस्त असं सजवलंय, पाहू शकता. छोटूसाच बाप्पा आहे पण मस्त अशी पितांबर पण मारली बघा. आणि त्याच्या साईडला अजून एक बाप्पा आहेत, फक्त पेंट केलेले बाप्पा आहेत, तुम्ही पाहू शकता.
इकडे तुम्हाला पाहायला मिळतात बालू मामा टाईपमध्ये, म्हणजे मस्त असा फेटा मारलाय, हातात काठी पण दिलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता धोतर एक नंबर मारले, किनार वगैरे मारून बालू मामाची ड्रेसिंग केलेली आहे. आणि बाप्पा पाहू शकता कसा वाटतोय लांबून. नेक्स्ट वन बाप्पा आहे, मस्त असं बघा मरून कलरमध्ये पितांबर आणि शेला सेम मरून कलरमध्ये मारण्याचा ट्राय केलाय. नेक्स्ट वन आहे, छोटासाच बाप्पा आहे पण मस्त असा बालकृष्ण रूप अवतार दाखवण्याचा प्रयत्न केला आहे आणि फेटा वगैरे मारलेला आहे, पाहू शकता तुम्ही पिंकिश आणि व्हाईट. नेक्स्ट वन बाप्पा आहे, पाहू शकता तुम्ही येलोइश असा धोतर मारण्याचा ट्राय केला आहे, ड्युअल टोन वाटतोय आणि शेला पण सेम आहे बघा, वन साईड शेला मारलाय पेशवा टाईपमध्ये जसा मारत तसं. आणि फेटा तुम्ही पाहू शकता, फेटा मस्त मारलेला आहे, फुल दिलेला आहे फेट्याला. हा बाप्पा तुम्हाला नक्की आवडेल, मस्त असं सिंहासनावर आहे बसलेले, आरूढ झालेले आहेत आणि पितांबर येलोमध्ये मारलेला आहे आणि शेला तुम्ही पाहू शकता पिंकिशमध्ये आहे आणि वर पण येलो आणि पिंकचा फेटा मारला आहे मिक्सिंगमध्ये. आणि हा बाप्पा तुम्हाला 2 ते 2.5 फुटापर्यंत पाहायला मिळेल. हा बघा, नेक्स्ट वन बाप्पा आहेत, मस्त असा ड्युअल टोनवाला धोतर लावलेला आहे आणि कमरेला पट्टा पण मारलेला आहे आणि शेला आहे. आणि बाप्पा पाहू शकता रेनबोमध्ये हिरे लावलेत आणि त्याच्या साईडला तुम्हाला बाप्पा पाहायला मिळतो. वन साईड बाप्पा दाखवलेला आहे, म्हणजे वन साईड बसलेले बाप्पा आहेत. आणि शेला वगैरे पाहू शकता तुम्ही, शेला वेल्वेट शेला मारला आहे आणि पितांबर मँगो टाईप कलरमध्ये आहे थोडा. मंडळी नेक्स्ट वन बाप्पा आहे, पाहू शकता तुम्ही पिंक आणि व्हाईटचं कॉम्बिनेशन मारलं आहे, म्हणजेच पितांबर तुम्हाला व्हाईटमध्ये पाहायला मिळते आणि नेटमध्ये पिंक कलरमध्ये शेला पाहायला मिळतो आणि वर दोघांचं कॉम्बिनेशन दाखवण्याचा ट्राय केलं आहे, पाहू शकता तुम्ही फेटा पण. नेक्स्ट वन मंडळी आहे, नंदीवर बसलेले शंकर आहेत आणि पाहू शकता त्रिशूल वगैरे हातात दिले शंकराच्या. मस्त असे छोटेसे बाप्पा दाखवले, म्हणजे 2 फुटी आरामात बाप्पा होतील आणि मस्त असं तुम्ही सराउंडिंग पण करू शकता त्यांना.
पाहू शकता तुम्ही, लालबागचा राजा पाहायला मिळतोय तुम्हाला, 1 ते 1.5 फुटापर्यंत असेल आणि सिंपल मूर्ती वाटते. इकडं तुम्हाला छोटेसे पण बाप्पा पाहायला मिळतील, एकदम छोटेसे आहेत. हे बघा, हाता एवढे असतील माझ्या आणि एकदम छोटी छोटीसे आहेत. गादीवर बसलेले दाखवले आहेत बाप्पा, मस्त आहेत बघा, एकदम क्यूट वाटतात. स्टोन बाप्पा पाहू शकता, मस्त असं तुम्हाला पिंकिश टाईप कलर आहे, म्हणजे ड्युअल टोन कलर आहे. आणि पाहू शकता बाप्पा मस्त वाटतात आणि स्किन टोन पण तशीच देण्याचा ट्राय केलं आहे. आणि त्याच्या साईडला मस्त असं सजवलेले बाप्पा आहेत बघा, 2 फुटीचे, 2 सव्वा 2 फुटी असेल. आणि पितांबर पाहू शकता तुम्ही, वेल्वेट पूर्ण मारला आहे आणि नेटची येलोइश जाली मारली बाप्पाला आणि मोराचा पिसारा बॅक साईडला दिलेला आहे. तर तुम्हाला माऊली नाव लिहिलेलं आहे मस्त असं बघा, विठ्ठल रूप अवतारामध्ये बाप्पा पाहायला मिळतात. आणि त्याच्या साईडला मस्त असं फेटा मारलेले बाप्पा पाहायला मिळतात तुम्हाला. शेला आणि स्काय ब्लू टाईपमध्ये करायचा ट्राय केलं आहे आणि फेटा पाहू शकता तुम्ही. नेक्स्ट वन बाप्पा आहेत बघा, पितांबर ब्लूइश म्हणजे ड्युअल टोन आहे. तुम्हाला निलामध्ये दिसत असेल, थोडासा डिफरंट मला दिसतो कारण कॅमेऱ्यामध्ये डिफरंट कॅप्चर होतो. आणि पिंक कलरचा शेला मारण्याचा प्रयत्न केला आहे. मंडळी नेक्स्ट वन बाप्पा आहेत, पाहू शकता तुम्ही. पितांबर पूर्ण वेल्वेट मारलेलं आहे आणि येलो नेट मारलेली आहे आणि सिंहासन आहे, दोन्ही साईडला सिंह पाहायला मिळतात आणि फेटा पाहू शकता तुम्ही. मंडळी वर तुम्हाला शाडू मातीच्या पण ganpati पाहायला मिळतात. हे बघा, अर्धा अर्धा इंचाचे एक एक फुटाचे पण बाप्पा आहेत, पाहू शकता तुम्ही. हे बघा, हे सर्व तुम्हाला शाडू मातीचे बाप्पा पाहायला मिळतील. हे बघा, इकडं पण तुम्हाला व्हरायटी पाहायला मिळतात शाडू मातीच्या. आणि हे बाप्पा पाहू शकता तुम्ही. नेक्स्ट वन आहे 1.5 फुटीचा ganpati असेल, मस्त असं सजवलं आहे, 1.5 ते 1 फुटीचं असेल because फेटा थोडा वाढलेला आहे. आणि त्याच्यात तुम्ही कॉम्बिनेशन पाहू शकता, मस्त श्रीकृष्ण अवतार दाखवण्याचा प्रयत्न केला आणि भारी वाटतो बाप्पा बघा.
हा एक बाप्पा आहे, मस्त असा लोडवर बसलेला आहे, वन साईड आहे आणि पाहू शकता बाप्पा कसं दिसतोय, सजवलंय मस्त असं. हा बाप्पा तर नक्की तुम्हाला आवडेल, कारण डिफरंट डिफरंट कलर टाईपमध्ये हे केलेलं आहे. पिंक कलरमध्ये तुम्हाला पितांबर पाहायला मिळतं आणि पिस्ता कलरमध्ये शेला पाहायला मिळतो आणि डायमंड वर्क पाहू शकता तुम्ही. आणि फेटा पण मिक्सिंग कलरमध्ये मारलेला आहे. बालकृष्ण अवतारच दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. मंडळी, स्वामींच्या अवतारामध्ये तुम्हाला बाप्पा पाहायला मिळतात बघा. इकडे पाहू शकता विष्णुरूप अवतार दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. मस्त असं सजवलंय बाप्पाला, पितांबर आणि धोतर मारलाय.
कशी पाहिजे घरगुती काय? घरगुती. घरगुती आहे ती 10ला. ही का? पूर्ण अशी 10. ती किती फुट आहे? 3 फुट आहे.
इकडे तुम्ही पाहू शकता लालबाग आहे, पितांबर असा शुभ्र असा कलरमध्ये मारलेला आहे आणि शेला तुम्ही पाहू शकता पिंकिशमध्ये आहे आणि पूर्ण POP असणार आहे. इकडं पाहू शकता नेक्स्ट वन बाप्पा आहेत, मस्त असा पितांबर मारला आहे, शेला पण नेटचा आहे आणि पाहू शकता तुम्ही मोराचा पीस लावला आहे सराउंडिंगला. आणि बाप्पा पाहू शकता मस्त वाटतात, 3 फुटीचे बाप्पा आहेत. आणि इकडं सेम अजून एक बाप्पा आहेत, त्यांना शुभ्र असा पितांबर, शेला पण शुभ्र आहे आणि ब्राह्मण रूप अवतार टाईपमध्ये दाखवलं आहे आणि विठ्ठल नाम पाहायला मिळतोय. नेक्स्ट वन आहे तुम्हाला छोटेसे बाप्पा आहेत, एक दीड फुटीचे बाप्पा असेल, एकच फुटीचे असतील, मस्त असे बसलेले बाप्पा आहेत, बालमूर्त आहे. आणि हा पाहू शकता तुम्ही एकदम छोटेसे आहेत, 1 फूट पण नाही होणार, कमी होतील. मस्त शिंपल्यामध्ये दाखवलं आहे आणि हातात मोती दाखवण्याचा प्रयत्न केला. ॲक्च्युली मोदक आहे का मोती आहे माहिती नाही, पण तुम्हाला हा बाप्पा कसा वाटतो नक्की कमेंटमध्ये कळवा. एकदम छोटेसे आहेत बघा, मस्त वाटतंय बालमूर्त. म्हणाले नेक्स्ट वन आहे 4 फुटापर्यंत बाप्पा असेल, 3.5 ते 4 फुटापर्यंत. आणि पिस्ता कलरचा तुम्ही पाहू शकता धोतर मारलेला आहे आणि शेला हिरव्या कलरचा आहे आणि मस्त असे हातात त्रिशूल पकडलेले आहे, पाहू शकता तुम्ही. नाम पण मला खूप आवडलं आहे, नाम बघा. आणि बाप्पा पाहू शकता, पूर्ण बाप्पा दाखवण्याचा प्रयत्न. बाप्पा पाहू शकता मस्त असं ड्युअल टोन धोतर मारलेलं आहे बघा आणि ब्लूइश कलरमध्ये शेला मारण्याचा प्रयत्न केला आहे. आणि तुम्ही नाम पाहू शकता, नामामध्ये मस्त असं मोराचा पीस दाखवण्याचा प्रयत्न केला आहे.
3 फुटीचे बाप्पा असतील हे. हा बाप्पा मस्त वाटतोय. 2-2.25 फुटीचा असतील आणि पूर्ण शुभ्र असा पितांबर, त्याच्यावर गोल्डन कलरची डिझाईन आहे आणि नेट पण व्हाईट मारलेला आहे. व्हाईट कपडा शेल्यासाठी मारलेला आहे नेटमध्ये. त्याच्या साईडला छोटूशे बाप्पा आहेत, 2 फुटीचे असतील. हत्तीची सोंड पकडलेले बाप्पा पाहू शकता तुम्ही. पेंट वगैरे केलेले आहेत आणि बालमूर्त दाखवण्याचा प्रयत्न केला आहे आणि हत्ती पूर्ण शुभ्र व्हाईट दाखवला आहे आणि बाप्पाचं पण मुख जे आहे ते सेम हत्तीसारखं दाखवण्याचा ट्राय केलं आहे. पाहू शकता पादुका पण साईडला दाखवल्या आहे आणि मूषक आहेत व्हाईटमध्येच. काय हा बघा, हा दादूस आहे, निना दादूस पॅच भरतोय आणि तिकडं पण छोटा दादूस आहे, तो पॉलिशिंग करतोय बाप्पाला. दादूस नाव काय तुझा? हा हा दादूस आहे, मस्त असा पॉलिशिंग करतोय बाप्पाला. नाव काय दादूस तुझं? निक्षित. ओके, ना तू इथलाच ना? ओके. आणि हा एक दादूस आहे, निहल दादूस आहे. नावामध्ये थोडा डिफरन्स झालेला, चेहरा दाखवत नाही. <laughs> हा बघा, पॉलिशिंग म्हणजे पॅच जे राहिलेले असतात, जे तुटतात ते पॅचअप करतोय, म्हणजे लास्टचा टचअप असतो बापाला. याच्यानंतर पूर्ण व्हाईट पेंट मारला जातो. आता दादूस आपल्याला इंट्रो देणार आहे. इकडे जो बघ दादूस, नाव काय तुझा?
निहाल पाटील.
निहाल पाटील. आणि कधीपासून कारखाना आहे हा?
गेल्या वर्षीपासून.
गेल्या वर्षीपासून. आणि किती फुटापासून किती फुटापर्यंत ganpati?
आपल्याकडे 6 इंचापासून ते 12 फुटापर्यंत भेटतात.
आणि सर्व POP असणार आहे, शाडून असणार आहे का?
नाही, शाडू पण आहेत आणि POP पण आहेत.
POP पण आहे, म्हणजे दोन्ही भेटतील आणि होलसेल भेटतील, प्लस सजावट करून पण आपल्याला ganpati बाप्पा भेटतील.
दोन्ही. हो.
ओके. आणि आपले ganpati बाप्पा इथून कुठपर्यंत गेलेत तरी तुझ्या अंदाजे?
कर्नाटक, गुजरात, अजून त्याच्या बाहेर गेलेले आहेत.
म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेर थेट गेलेले आहेत.
हो.
ओके. सजवलेले की नॉर्मल पेंट वगैरे?
आत्ताच परवाचे दिवस एक गाडी भरली कर्नाटकला सजून पूर्ण.
कर्नाटकला. ओके ओके दादूस, thank you. हां.
धन्यवाद.
आणि तू कुठला दादूस?
मी उर्नोलीचा.
उर्नोलीचा, हमरापूरमध्ये.
हा, पुढं आहे, एकदम गाव पुढे.
ओके ओके ओके, चालेल, thank you. ह्या पण ताई आहेत, इकडं पितांबर मारतात, व्हाईट पितांबर. त्याच्यानंतर कलरिंग चालू असते, म्हणजे हा पहिला व्हाईट पितांबर मारल्यानंतर कलर त्याला मारणार. ताई तुमचं नाव काय? प्रणिता म्हात्रे. ओके, तुम्ही इथलेच ना? Urnoli. Okay okay okay, thank you. Finally मंडळी, पूर्ण असा ब्लॉग झालेला आहे, सर्व ganpati दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. यांच्याकडे तुम्हाला 1 फुटापासून ते 4 ते 5 फुटापर्यंत ganpati भेटेल. जर POP बंदी झाली म्हणजे निघाली तर अजून तुम्हाला एक्स्ट्रा फूट म्हणजे मोठे पण ganpati पाहायला मिळतील. हा जो कारखाना आपण बघितला तो अथर्व आर्टच्या समोरलाच कारखाना आहे. सो नक्की व्हिजिट करा आणि ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. Till then take care, bye bye. चला भेटूया अजून एका व्हिडिओमध्ये आणि सिरीज ही अशीच कंप्लीट होत राहणार. चला बाय.